बल्लारपूरमधून एक मोठी बातमी समोर येत आहे. येथील वेकोली वसाहतीतील एका उपव्यवस्थापकाच्या घरात झालेल्या दरोड्याप्रकरणी बल्लारपूर पोलिसांनी 5 आरोपींना अटक केली आहे. यापैकी 3 आरोपी अल्पवयीन असल्याची माहिती मिळाली आहे. बल्लारपूर येथील वेकोली वसाहतीत 14 मेच्या रात्री वेकोलीच्या एका उपव्यवस्थापकाच्या घरी दरोडा टाकण्यात आला होता. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली होती. बल्लारपूर पोलिसांनी या घटनेचा तपास वेगाने करत 5 आरोपींना ताब्यात घेतले आहे. विशेष म्हणजे यातील तिघे अल्पवयीन असल्याचे समोर आले आहे. पोलिसांनी या आरोपींकडून तब्बल 8,23,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. यामध्ये चोरलेले सोने, मोबाईल आणि रोख रक्कम यांचा समावेश आहे. अटक केलेल्या 2 आरोपींची नावे मनीष जगदीश रप्तान वय 19 वर्षे राहणार साईबाबा वॉर्ड आणि प्रिन्स उर्फ कालू संग्राम बहुरिया वय 19 वर्षे राहणार सरदार पटेल वॉर्ड अशी आहेत. यांच्यासोबत 3 विधी संघर्ष बालकांचाही समावेश आहे. 14 मेच्या रात्री पहाटे 3 वाजताच्या सुमारास आरोपींनी चाकूचा धाक दाखवून घरातून 7 तोळे सोने, मोबाईल आणि 8,000 रुपये रोख रक्कम चोरून नेली होती. या घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ सूत्रे फिरवली. ठाणेदार श्याम गव्हाणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी कसून तपास करत या गुन्ह्यातील आरोपींना गजाआड केले. या कारवाईमुळे बल्लारपूर पोलिसांच्या कार्यक्षमतेचे कौतुक होत आहे.